श्री ओंकारा करुणाधारा एकदंता देवा अनंता सिद्धिविनायक हे गणनायक लंबकर्णा धूम्रवर्णा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं तोरण बांधणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवराय आणि या मंगलमय गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि या भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणारे सर्व ज्ञात अज्ञात क्रांतीवीर यांना विनम्र अभिवादन करून चक्रेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या चाकण नगरीत श्री नवनाथ मित्र मंडळ, नेहरू चौक, मेन रोड, चाकण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळाचे असंख्य हितचिंतक व वर्गणीदार यांच्या आशीर्वादाच्या जोरावर मंडळ यंदा अठ्ठेचाळीसाव्या वर्षात दिमाखदार पदार्पण करीत आहे. मंडळाने आजवर धार्मिक, पौराणिक, ऐतिहासिक व समाज प्रबोधनपर असे उत्तमोत्तम भव्य दिव्य जिवंत देखावे सादर केले आहेत. मंडळाच्या याच गौरवशाली परंपरेला अनुसरून यावर्षी मंडळ सादर करत आहे देखावा पुरुष समजून घेताना.
आग से नाता नारी से रिश्ता, काहे मन समझ न पाया. मुझे क्या हुआ था एक बेवफा पे.
दादा, गाथा भेटली का? अरे दादा ऐक ना. ए भूषण दादा, दादा कधीपासून प्यायला लागला रे? अरे ऐक तर दादा.
झालं का कॉलेज चालू तुझं?
हो. अरे ए अवधूत दादा, अरे तो लोकेश दादा लय टेन्शन. अरे ऐक ना. हे सगळे पुरुष नाही नाही खचलेले आणि हतबल दिसणारे पुरुष, आणि ह्यांच्या ह्या अशा अवस्थेला जबाबदार कोण हे कळण्यासाठी तुम्हाला पाहावं लागेल नाटक पुरुष समजून घेताना.
स्नेहल.
या आले. मी काय म्हणत होते, सांगितलं ते आणलं का?
काय? अरे मला आत्ता येऊ दे.
बरं या.
आणि नवरा दमून आलाय, जरा प्रेमाने बोलावं, पाणी वगैरे आणून द्यावं, विचारावं की कसा गेला दिवस.
बरं बाबा, कसे गेले माझ्या नवऱ्याला दिवस? सॉरी सॉरी, कसा होता माझ्या नवऱ्याचा दिवस? आणि हा किती मुलींकडे पाहिलं माझ्या नवऱ्याने. सरका, आले मोठे, लय काम आहेत मला घरात.
पिंपळाला फेऱ्या मारणारी ही तमाम नवरे मंडळी बायकोच्या जाचाला वैतागली आहेत. सात जन्म काय सात सेकंदही बायको नको असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून वटपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला त्यांनी पिंपळाला फेऱ्या मारत पिंपळ पौर्णिमा साजरी केली आहे. पत्नी पीडित नावाची ही संघटना पत्नीच्या छळापासून त्रासलेल्या नवऱ्यांना मदत करते.
हे घ्या. काय तुमची पण इच्छा आहे का जायची पिंपळाला उलटे फेरे मारायला?
हो.
काय म्हणले?
काय नाही काय नाही.
नाही नाही जा, पत्नी पीडित म्हणे, सगळ्यांना उलट धरून हाणलं पाहिजे.
हा, जा, आली मोठी शहाणी.
बदला ती पहिली न्यूज, नाही तर मी जाईन पिंपळाला उलटे फेरे मारायला.
तो लंडनमध्ये काम करायचा. लेकीच्या वाढदिवसासाठी भारतात आला तेव्हा त्याच्या पत्नीने तिच्या प्रियकरासोबत मिळून त्याची हत्या केली आणि त्याचा मृतदेह चक्क एका ड्रममध्ये कोंबून त्यात सिमेंट भरून टाकलं. हे धक्कादायक हत्याकांड उघडकीस आलंय उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये.
आणि ऐका ना, त्या ड्रमवरून आठवलं, तो आपला ड्रम दिला ना तुमच्या मित्राला,
हा, त्याचं काय?
तेवढा घेऊन या परत, लागेल आता आपल्याला पण.
काय लागेल आता आपल्याला पण म्हणजे?
अहो आपल्याला पण म्हणजे काय, पाणी भरायला लागणार नाही का आपल्याला?
अच्छा, त्याला होय.
आठवणीने घेऊन या.
हो हो, वाचलो बाबा.
हा काय माणूस वेड्यासारखं वागतोय.
ए! अरे काय एडीबिडी झाली काय? काय करायचं काय तुला?
अहो भेंडी करू की वांग करू ते विचारायला आले होते.
अरे मग विचारते कशाला आहे, कर की डायरेक्ट.
बरं ठीक आहे. आणि ऐका, उद्या वटपौर्णिमा आहे, आठवणीने तेवढं सगळं सामान घेऊन या.
हो हो ठीक आहे.
हा माणूस असं काय वागतोय, चाकू घेऊन आले असं वाटतंय, याला मारायलाच आले त्याला.
वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीने केला पतीचा निर्घृण खून. पंधरा दिवसांपूर्वी झाले होते लग्न. सांगलीच्या कुपवाडमध्ये.
उद्या पण वटपौर्णिमा आहे ना? स्नेहल, मी उद्या घरी लेट किंवा नाही आलो.
काय नाही, डोकं आहे ना जागेवर. उद्या वटपौर्णिमा आणि तुम्ही नाही? थांबा जरा, गॅस बंद करून आले मी.
हां, काय म्हणत होते तुम्ही? नाही ना उद्या?
मी म्हणत होतो की नाही किंवा लेट आलं तर चालेल का? तसं पण मी थोडी ना वड्याला फेरे मारायला येणार आहे.
मी हे सगळं तुमच्यासाठीच करते ना, मला काय नाही सांगायचं. उद्या सुट्टी घ्यायची आणि घरी थांबायचंय. तथास्तु.
बघितलीत का आमच्या भूषण दादाची अवस्था? असो, पाहूया पुढे.
हॅलो, हा काय झालं कामाचं? अरे बघ ना तेवढं लवकर, सकाळी उठल्यापासून कटकट आहे घरात, काम नाही करत काम नाही करत.
आई, शेट आलेत बघ काम गाजून, विचार त्याला कामाचं काय झालंय ते.
ए गप बसते का? लहान आहे ना मग लहानांसारखेच राहा, जास्त पुढचं नको बोलू.
तू मोठा आहे ना रे, लाग की मग लवकर कामाला.
आता ही शिकवणार का मला?
दरिंद्र्या बांडगुळा, हे काय फेकलंय तू? हे जे तू फेकलं ना हे पैशाने येतं, कळालं का? रुपया कमवायची अक्कल नाही, मोबाईल आपटतोय. आणि काय चुकीचं बोलली ती?
हे काय रे तुमचं चालू आहे ना प्रयत्न माझे, आणि लवकर जॉब लागावा म्हणून वेगळा क्लास पण करतोय. आता बाद झालं तुझं लेक्चर,
तुला माझं बोलणं लेक्चर वाटत असेल ना, काम धंद्याचं बघ आणि दुसरं घर पण बघ, कळालं का?
जेवायला वाढ मला.
तू जेव्हा कमवून आणशील ना तेव्हा तुला आयतं ताट भेटल.
ए काय करते ग तू? जेवायला घेऊन ये मला.
गप घे हाताने.
आणि काय रे तुझा रुबाब तिच्यावर? तुला तुझा हाताने घेता येत नाही का? बाप मर मर मरतोय, मी राब राब राबते आणि पोरग फिरते झिपऱ्या वाढून गावभर. बावीस वर्षाचा टोणगा झालाय तरी अक्कल नाही आली अजून. तुला काम धंदे नाही ना बघायचे, तिकडे जाऊन तरफड नाही तर जीव दे. बाप ढोसून येतो, पोरग आहे असं, दोघं खायला कारण धरणीला बार.
हे काय बडबड लावली ग? जीव का नको मी?
बघतो काय मूड द्या, आई तर भेटते ना गिळायला ते गिळ, नाही तर ते पण भेटायचं नाही तुला. आणि बघ बाहेर जाऊन कोण देते का तुला आयतं गिळायला. हा जा जा, येऊ नको परत इकडे गिळायला.
देवा, लवकर नोकरी लागू दे रे बाबा याला. असो, पाहूया पुढे काय होतंय ते.
ए उठ, करा चले धूम केले रात्री तू. अरे जा जाऊन झोप, पाहून येत आहे. हॅलो, पोचले का तुम्ही? अच्छा अच्छा, बरं ठीक आहे, आलो तुम्हाला घ्यायला. या ना काका, बसा ना.
हम्म.
राम राम पाहुणं.
राम राम काका.
पाहुणं, फ्लॅट कोणाचा? स्वतःचा नाही वाटत, आलं का ध्यानात?
हो काका, स्वतःच्या नाही आहे, आम्ही चौघजण भाड्याने राहतो.
बसा बसा. हे बघा पाहुणं, डायरेक्ट मुद्द्याचंच बोलतो बरं का. कसं आहे, आमच्या पोरीला पुण्यातलाच पोरगा पाहिजे होता, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. तुमच्या ताईंनी तुमच्याबद्दल सांगितलं म्हणून आलो. बाकी तुमच्या काही इच्छा अपेक्षा?
अपेक्षा तर तसं काही नाही हो काका. आई वडील गावाकडे असतात, लग्न झालं की त्यांना इकडे घेऊन यायचं चाललंय. बस सगळ्यांकडे लक्ष देणारी आणि सांभाळणारी भेटली म्हणजे बस झालं. अजून काय पाहिजे?
हे बघा पाहुणं, जरा स्पष्टच बोलतो बरं का. आम्हाला पुण्यात स्वतःचा गावदार आणि गावाकडे शेतजमीन असणारा पोरगा पाहिजे होता, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. हे नका लक्षात घेऊ, आता आम्ही गावाकडची माणसं, आम्हाला नाही जमत त्याच्याशिवाय. कसं आहे, कामं पटपट व्हायला, प्रेशर यायला, <coughs> म्हणजे फ्रेश व्हायला लागतंय आम्हाला हे, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. पण पाहुणं, आम्हाला पोरगा पाहिजे निर्व्यसनी बरं का, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. चांगला कामवाला बी पाहिजे, पण तुमच्या गावाकडे जमीन पण नाही ना, ताई सांगत होत्या हो, आलं का ध्यानात? लक्षात घ्या.
जमीन तर नाही हो काका, पण घराचे पाहतोय मी. आणि व्यसनाच्या मनात तर तसं काही नाही, तुम्ही चौकशी करून घेऊ शकता.
आणि ताईंनी पगाराचं पण काही नीट सांगितलं नाही, त्यामुळं आम्हाला पगार स्लिप पण लागतील बरं का पाहुणं, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. कंपनी कोणत्या ठिकाणी आहे ते पण बघायला येऊ आम्ही, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. तेवढे गावाला जमीन असते ना पाहुणं, जरा बरं झालं असतं हो. कसं आहे, चार तुकडे जमिनीचं असणं बरं असतंय, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. आणि राग नका मांडू पाहुणं, आई वडील कशाला शहरात नाही, आता आम्ही गावाकडची माणसं हो, आम्हाला नाही जमत आहे शहरातलं वातावरण, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. आम्ही गावालाच बरं आहे, आम्हाला काय आणतं इथं मारायला, आलं का ध्यानात? लक्षात घ्या. बाकी मी काय म्हणतो पाहुणं, पगार तर पन्नास एक हजार असलंच ना?
एवढा तर नाही हो काका.
हे तुझे.
अहो डिग्री संपून आणि कामाला लागून तीन चार वर्ष झाली, पण आहे.
बरं बरं ठीक आहे, कळवतो तुमच्या ताईंना पुढच्या ठरवण्यासाठी. चला, राम राम.
ठीक आहे काका.
काय फ्लॅट नाही, जमीन नाही, पगार नाही, काय आहे का नाही याच्याकडे?
बापरे, एवढ्या अपेक्षा! असो, पाहूया पुढे.
बाबा, राहूया ना आपण एकत्र संग. या ना बाबा परत तुम्ही घरी. बाबा, बाबा.
दादा, दादा, अरे मी भूषण. काय झालं, हल्ली जास्तच प्यायला लागलाय तू. गाथा भेटली नाही का? पण कोर्टाने तर सांगितलंय ना महिन्यातून दोनदा भेटेल म्हणून.
नाही ना रे, ती बाई नाही भेटून देत माझ्या पोरीला. आजारी आहे, बाहेर आहे म्हणून टाळत राहते नुसती. जीव तुटतो रे पोरीला भेटण्यासाठी.
भारी आहे तुझा आणि गाताचा फोटो. दादा, कायदा पण बघ ना कसा आहे, सगळीकडून आपलीच लावतो.
सगळे खोटे नाटे आरोप लावले माझ्यावर. मारहाण करतो, शिवेगाळ करतो, व्यसन करतो, घरात लक्ष नसतं. तुला सांगतो, लग्न जमावताना दोन दिवसात जमलं होतं आमचं, पण डायव्हरसाठी एवढा वेळ. मोकळं व्हायचंय रे याच्यातून, नाही सण होते आता. जाऊ दे, तू जा बाबा घरी जा, तुझा संसार आहे, जा जा घरी.
जे दिसतंय आणि जे चाललंय ते फार भयानक आहे. पाहूया पुढे काय होतंय ते.
स्नेहल, आई दादा येतात ते तीन चार दिवस राहिले इथे देवदर्शनाला.
का? कशाला? प्रायव्हसी नावाची गोष्टच नाही राहिली या घरात.
अहो वकील साहेब, अहो अहो हुंड्यात साधा एक रुपये सुद्धा नव्हता घेतला हो मी, आणि ते पन्नास लाख रुपये मागतात ते. अहो साहेब कसे देणार आहे सांगा ना तुम्हीच. घटस्फोट म्हणजे धंदा करून ठेवलाय साले या बायकांनी.
हॅलो, नेहा बोलतीये. काल आमचे आप्पा भेटून गेले तुम्हाला. थोडं बोलायचं होतं. म्हणजे थोडं स्पष्टच बोलते. आपलं लग्न ठरलं तर मी जॉब करणार आहे, तर घरात घरकामाला बाई ठेवावी लागल. अजून खूप बोलायचं आहे, ते भेटूनच बोलूया.
ठीक आहे.
ए उठे, दळण ठेवून ये.
मी काम करतोय, तिला पाठव.
हा माहितीये काय काम करतो ते. आई ते तुला वेळेवर गिळायला, त्यामुळं जोवर रुपया कमवून आणत नाही ना तवर ही सगळी घरातली कामं तूच करायची, आधीच सांगते. उठला का अवधूत?
Hello Lokesh sir, home loan reject झालं आहे तुमचं.
Hello
डिटेल्स पाठवलेत तुम्हाला.
हा पाहुणं, काय झालं घराचं जमिनीचं काय समजायचं आम्ही?
ऐका ना काका, नका काय समजू तुम्ही. म्हणजे कसे आहे, तुम्हाला तुमच्या या वयापर्यंत स्वतःचं घर नाही घेता आलं, पण होणाऱ्या जावयाकडून घराची अपेक्षा, ते पण त्याच्या पंचवीसाव्या वर्षी. आणि ते दुसरं जमिनीचं काय लावलं तुम्ही ते जमीन जमीन उद्या घेतो, पण तुमच्या परीला ना शेतात काम करायला लागेल बरं का, चालेल का? नाही ना, मग बघा दुसरा जमीनवाला पोरगा. ठेवतो मी फोन. अलग ध्यानात, लक्षात घ्या. हॅलो ताई.
चाललंयच का अजून कामाचं? तो शेजारचा आभी बघ, घे त्याच्याकडून काहीतरी. आणि तू बघ, साऱ्या गावाला काम लागलंय पण ह्याला काय काम भेटाना अजून.
एक काम करा, मला मारून टाका आणि त्याला घ्या दत्तक.
ऐका, मी दोन दिवसासाठी चालले माहेरला.
अरे पण आई दादांचं काय?
मी काय करू? मला विचारून नव्हते आले ते.
अगं बाई हळू बोल, उठतील ते.
गाथा.
बाबा.
भूषण, ए बाळा भूषण, नीट संसार करा आणि भांडणं करू नका, व्यवस्थित राहा.
हो आई दादा. स्नेहल, अरे ऐक तरी.
पाहुणं जमिनीचं बघा जमलं तर, आलं का ध्यानात?
अहो घेईल की मी जमीन.
पुण्यात घराचं कुठपर्यंत आले लक्षात घ्या.
अहो आत्ता चालू आहे ना पुण्यात, घेईल की घर.
आणि पगार तर पन्नास एकाचा असलच ना.
काय पन्नास हजार पगार? अहो वाढेल की हळूहळू.
आजकालच्या पोरींच्या ह्याच अपेक्षा असतात लोकेश.
अगं हो ग ताई, मला माहिती आहे आजकालच्या सगळ्यांच्या ह्याच अपेक्षा आहेत.
पाहुणं जमिनीचं बघा जमलं तर आले लक्षात घ्या.
पगार तर पन्नास एक हजार
ह्याच अपेक्षा असतात लोकेश.
पाहुणं जमिनीचं बघा जमलं तर आले लक्षात घ्या.
पगार तर पन्नास एक हजार.
ह्याच अपेक्षा असतात लोकेश.
हे यार थांबा. होत असते, खसणार नाहीये मी आणि रडणार तर अजिबात नाहीये. अरे आता माझ्याकडे काय नसलं म्हणून काय झालं? स्वतःच्या हिमतीवर मी सगळं उभं करेल, उभं करेल. पण कसं? अपेक्षा तर लई आहेत सगळ्यांच्या. होईल का माझ्याकडून? जमेल का मला?
हॅलो, हा पंख्या थोडं बोलायचं होतं रे. अरे अरे मी पैसे नाही मागत, ऐकून तर घे. हॅलो हॅलो, हा हा साहेब, तुमचं पोस्टर पाहिलं होतं कामासाठीचं, आहे का काय काम? साहेब साहेब ऐका ना, मला लय गरज आहे हो कामाची. तुम्ही तुम्ही द्याल ते काम करायला मी तयार आहे, आणि माझ्याकडे डिग्री पण आहे. ठीक आहे साहेब. अरे झक मारली आणि एवढं शिक्षण घेतलं. अरे एवढे प्रयत्न करून नाही काम लागत, त्यात माझी काय चूक आहे? अरे कोणीतरी विचारा रे, कोणीतरी घ्या समजून. का पुरुष म्हणून सगळे आम्हाला गृहीत धरते ते. असं असेल ना, असं असेल तर नको या पुरुषत्व आणि नको हा पुरुषाचा जन्म पण.
लाज वाटते, लाज वाटते पुरुष म्हणून जन्माला आल्याची. संपूनच टाकतो आता हे सगळं.
अवधूत घरातच गाडलाय वाटतं अजून मुर्दा, गेला नाही वाटतं काम बघायला.
का रे, फोन करून त्रास देतोय आमच्या बहिणीला?
मग त्या माझ्या मुलीला काय भेटून देत नाहीये मला?
यार नाहीच देणार, त्या लायकीचाच नाहीये तू.
हा मग बघू ना कोण अडवतंय मला ते.
याच्या आईला याच्या.
अरे माज लागा रे भाड्या.
हे सगळे पुरुष एकजात सारखेच नाही का? थोडं काही झालं की चिडणार, ओरडणार, शिव्या देणार, निघून जाणार. आणि ह्यांना वाटलं की व्यसनाला लागणार. हा भूषण, काय गरज आहे रे, ऐक ना बायकोचं, कशाला पाहिजे रे आईवडील तुला लग्न झाल्यावर? हा लोकेश, पैसा कमव भावा तर पोरगी भेटते, आम्हाला ना चांगला नाही तर पैशावाला पोरगा पाहिजे असतो. हा अवधूत, शिकलाय ना रे तू, अरे कमाव की मग, अरे त्यासाठी तुला काय करावं लागेल ते कर की. हा निखिल दादा, अरे तुला साधं बायका पोरं हँडल करता येत नाही, कसला रे तू पुरुष, लागलाय लगेच दारू प्यायला. तुम्हाला खरंच वाटतं ह्यांचं किंवा या पुरुष जातीचं नेहमीच चुकतं, ह्यांच्यामुळं आपण आयुष्यात दुःखी आहोत? लाज वाटते लाज स्वतःचीच, एक बाई, स्त्री किंवा या समाजाचा घटक म्हणून घेण्याची, की आपण आपण यांची अशी अवस्था करून ठेवली आहे. पण काय ना, आपण तो अवडंबर माजून ठेवलाय ना, आम्ही स्त्रिया शोषिक अत्याचार सहन करणाऱ्या, घरदार पोरं, पुरुषाची नवऱ्याची मर्जी सांभाळणाऱ्या, पण आपणच आपल्या पुरुषाच्या आयुष्यात विलन ठरत चाललोय हो. आज पुरुष आत्महत्या करतोय का? काय कारण आहेत? कारण फार काही मोठी नाही आहेत हा. हेच सगळं जे आता आपण पाहिलं. त्या वडाला दोरा बांधताना म्हणताना सात जन्म हात जोडीदार दे म्हणून, त्यापेक्षा ह्याच जन्मात मी त्या जोडीदाराला सात जन्माचं सुख देईल हे सांगून या त्या वडाला.
काय पाहिजे असतं हो यांना? अहो सांगा ना, असं काय पाहिजे असतं यांना? घरात येईल त्यावेळेस शांतता, ह्यांच्या आईबापाला सांभाळणे. पण नाही, आम्ही ते प्रायव्हसी नावाचं शस्त्र घेऊन बसलोय ना. आम्हाला मोठ्या घरात, पैशावाल्याच्या घरात सून म्हणून जायचं असतं ना. पण आम्हाला चांगला, कष्टाळू आणि स्वतःच्या पायावर उभा राहणारा मुलगा नको. पुरुष प्रधान संस्कृती, शिकला तर कामाला जा, नाहीतर तू फुकट बसून घेण्याच्या कामाचा. आणि आमच्या अपेक्षा ते आता काही बोलायलाच नको. आम्ही लग्नाच्या आधीच सगळं वदवून घेतो बर का. आणि हा, महत्वाचं म्हणजे कायदा. आम्ही स्त्रिया कायद्याचा पुरेपूर आणि चांगला वापर करून घेतो बर का. फक्त तोंड उघडायचं आणि हवी ती रक्कम मागायची. का तर कायदा आमच्या बाजूनी. मग भले त्यात तो पुरुष स्वतःच्या किडण्या विकल, नाहीतर जीव देऊन तुम्हाला पैसे देईल. मला मान्य आहे हो, स्त्रियांवर होणारे अत्याचार आजही या पुरुषांपेक्षा गंभीर नक्कीच आहे तो. पण याचा अर्थ असा नाही ना की पुरुषांवर होणाऱ्या अत्याचारांकडे आपण दुर्लक्ष करावं. हे सगळे पुरुष एकाच एरियात राहतात ना, हे सगळे एकमेकांना ओळखतात, पण कुणीच आपल्या मनातलं दुःख दुसऱ्याला सांगत नाही. हे सगळे स्वतःच मनातल्या मनात झुरत राहतात, कारण समाजाच्या मते पुरुषांना भावनाच नसतात ना. एक सांगते बायकांना, पुरुषाच्या डोळ्यात कधी पाणी पाहिलं ना त्याला लाईटली घेऊ नका. त्यांच्या पण व्यथा असतात हो. त्यांच्यावर खूप प्रेम करणारी व्यक्ती त्यांना कायम पाहिजे असती हो, कारण उडून जाणारं अत्तर त्यांना आवडत नाही. लोक म्हणतात भोग फक्त स्त्रियांच्याच नशिबी, पण सगळेच जळत असतात हो, फक्त प्रत्येकाची धग वेगवेगळी. पण चाली एक धग या पुरुषाची बाहेर आली तर शपथ. स्वतःलाच मिठी मारून जो रडतो ना तो म्हणजे पुरुष. तो पोटात गर्भ वाढवू शकत नसला ना तरी त्याच्या कुटुंबासाठी आतड्याला पीळ पाडून आयुष्य समर्पित करणारं हृदय असतं, तो म्हणजे पुरुष. एक शेवटचं सांगते, जमलं तर विचार कर आणि नाही पटलं तर सोडून द्या.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे पुनश्च एकवार हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्वच लहान थोर कार्यकर्ते. देखाव्याचे लेखन आणि दिग्दर्शन निखिल राजेंद्र राऊत. देखाव्याचं ध्वनिमुद्रण शिवगंधार रेकॉर्डिंग स्टुडिओ, राहुल कोरडे, राजगुरुनगर. धन्यवाद.